हाय फ्रेंड्स, बऱ्याचदा आपल्याकडे मायक्रोवेव्ह ओव्हन घरी असतो पण तो तितका वापरला जात नाही किंवा आपले काम सोपे करणारे आणि घाईच्या वेळी वेळ वाचविणारे मायक्रोवेव्ह हॅक्स आपल्याला माहीत नसतात. आम्ही जेव्हा घरात मायक्रोवेव्ह घेतला तेव्हा डेमोसाठी माणूस जो घरी आला होता त्याने आम्हाला मायक्रोवेव्हमध्ये पापड भाजून दाखवला. त्यानंतर मग मी विचार केला की जर पापड भाजला जातो तर बाकीचे तळणीचे पदार्थ पण आपण याच्यात ट्राय करू शकतो. म्हणून मग मी एक एक करून बाकीचे तळणीचे पदार्थ ट्राय केले आणि अगदी मस्त फ्राय झाले. अगदी तेलाचा एकही थेंब न वापरता काही सेकंदात, कोणाला सांगितलं नाही तर कळणार पण नाही की ते तेलामध्ये तळून काढलेले नाही आहेत. कधीकधी घाईच्या वेळेत ऑइली पदार्थ खायचे नसतील तेव्हा मायक्रोवेव्हची ही ट्रिक नक्की करून बघा. बघा, मी इथे कुरडई ठेवलेली आहे. आपली जी गव्हाची कुरडई असते ती ठेवली होती मी. 1 मिनिटाचा टायमर लावला होता. ही थोडीशी माझ्याकडून जळाली पण त्या टायमरकडे लक्ष नव्हतं माझं. थोडंसं लक्ष जर तुम्ही ठेवलं तर वेळेवरती तो स्टॉप करायचा. तर हे अशा प्रकारे आपली कुरडई फ्राय झालेली आहे. त्यानंतर हा तांदळाचा पापड आहे माझ्याकडे. नॉर्मली कोणत्याही प्रकारचा पापड जर असेल, उडदाचा म्हणा किंवा तांदळाचा, पोह्यांचा, तर ते 30 सेकंदामध्ये पूर्ण पापड व्यवस्थित फ्राय होतो. हा माझा सॅमसंगचा मायक्रोवेव्ह ओव्हन आहे आणि हा 900 वॅटचा आहे. तर तुमच्याकडे जो मायक्रोवेव्ह ओव्हन असेल त्यानुसार तुम्ही टायमर आधी लावून बघा आणि थोडं लक्ष ठेवा. पापड किंवा जे काही फ्राय करायला ठेवलं आहे ते होत आलं की स्टॉप करून काढून घ्या. बघा, मस्त तांदळाचा पापड आपला फुगला पण आहे तळल्यासारखा आणि फ्राय पण व्यवस्थित सगळीकडून झालेला आहे. हे उडदाचे 2 पापड मी ठेवून बघते आहे. कधीकधी काय होतं की आपल्याला थोडंसंच तळायचं असतं, जास्त प्रमाणात तळायचं नसतं आणि तेवढ्यासाठी आपल्याला तेल काढावं लागतं. तर त्यावेळी हे जे मायक्रोवेव्ह हॅक्स आहेत हे तुम्ही वापरून बघू शकता. अशा पद्धतीने छान मस्त पापड फ्राय होतील. बघा, उडदाचा पापड किती मस्त फ्राय झाला आहे. त्याला तेलाचा थेंबही आपण वापरला नाही आहे आणि थोडं एक काही सेकंद जर तो बाहेर ठेवला की तो मस्त कडक कुरकुरीत पापड खायला तयार होतो. आता माझ्याकडे काही साबुदाणा आणि बटाट्याची चकली आहे, स्टिक्स आहेत त्या, तर त्या मी फ्राय करून बघते आहे. त्यासाठी मी 1 मिनिटाचा टायमर लावला आहे. तर तुम्ही आधी जास्तच टायमर लावा आणि त्या जसं तुमचं फ्राय होत येईल त्यानुसार त्याला वेळेवर स्टॉप करावं लागेल. तर हे फ्राय होत आल्यावरती मी स्टॉप केलेलं आहे. एकदा आपल्याला आपल्या मायक्रोवेव्हचं टायमिंग्स कळाले की मग नेक्स्ट टाईम करताना तुम्हाला लक्ष ठेवायची गरज राहणार नाही. तुम्ही त्या तशा पद्धतीने तुमच्या तुमच्या मायक्रोवेव्हमध्ये व्यवस्थित करून घ्याल. तुम्हाला ही मायक्रोवेव्हची ट्रिक आवडली की नाही हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि अजूनही मायक्रोवेव्हच्या ट्रिक्स घेऊन मी नक्की येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.